लहुजी ब्रिगेड बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या नूतन पदाधिकाऱ्यांची निवड संपन्न. दिनांक 9, सोलापूर. सोलापुरातील लहुजी ब्रिगेड बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या 2024-25 नूतन पदाधिकाऱ्यांच्या निवडीचे नियोजन बैठक संपन्न झाली असून यामध्ये संस्थापक नितीन भैया साठे व संस्था सचिव नागेश वाघमारे यांच्या मार्गदर्शनाखाली 2023-24चे अध्यक्ष शिवकुमार शिंदे यांनी कार्यक्रमाचे आयोजन केलं होतं. या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, मध्यवर्ती अध्यक्ष सागर उबाळे, तसेच सीएम बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष मनोज चलवादी, संस्थेचे आधारस्तंभ पैलवान दत्ता बापू साठे, उमाकांत साठे, डॉक्टर सचिन थिटे, अमोल झाडगे आलेल्या सर्व मान्यवरांच्या हस्ते सर्वप्रथम महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, लोकशाहीर साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचं पूजन करून पुढील प्रमाणे पदाधिकारी निवड करण्यात आली. 2024-25 उत्सव अध्यक्ष शिवम पवार, उपाध्यक्ष नाना बडकस, विजय भोसले, खजिनदार विकास मोरे, सहखजिनदार दीपक लोटके, मिरवणूक प्रमुख शुभम साळुंखे, गणेश ढोबळे, सोशल मीडिया प्रमुख रोहित लोंढे, राज घोडके, संतोष क्षीरसागर, अमित कटारे, सेक्रेटरी पदी आकाश बोराडे, अभि साठे, सहसेक्रेटरी सूरज वाघमारे, गणेश हक्के आदींची निवड झाली असून या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी शिवकुमार शिंदे, भारत कसबे, विठ्ठल साळुंके, अक्षय साळुंके, सूरज जाधव, ऋतिक शिंदे, ओंकार साठे, सुनीललाल घुले, आप्पा रणदिवे, आशिष काळे, पवन वाघमारे, अजय पवार आदींनी परिश्रम घेतले. Bureau report, Jansabut news, Ajmer Shaikh, Solapur.